चिडलाय?
चिअर्स.
हा, चिअर्स.
तुम्हाला सांगतो, मी आज ना तसा जवळ जवळ दहा तास ताबा ठेवलाय मनावर. आणि आता सुद्धा हे प्रफुल्लाचं जर असं झालं नसतं ना,
हा
तुम्ही मफलर का नाही काढत?
काढ. समजा मी नाही काढला मफलर तर तू काय करणार आहेस रे?
हा, मी काय करणार आहे? घर तुमचं आहे, तुम्ही मफलरच काय हॅट आणि रेनकोट घालून बसला तरी तुम्हाला कोण काय म्हणणार? हॅट आणि रेनकोट काय दिसत?
हे काय काढलं ना सगळ्यात? काय किती चेष्टा करणार माणसाची.
तुम्हाला मी आता खरं सांगू का? नाही, तुम्ही आता हसाल मला, पण मी इतक्या लांब आलो प्रफुल्लाच्या मागे इथं, पण मला ना तिच्या बेडरूम मध्ये जावंच वाटत नाही.
का
आत गेलो की पाच मिनिटात समझोता होईल.
तुला समझोता करायचा नाहीये?
नाही, बिलकुल नाही.
हे मग इथे आलाच कशाला?
तिची मनधरणी करण्यासाठी, तिनं मला घटस्फोट द्यावा म्हणून.
अच्छा, अरे काय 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 बोलतोस काय की? अरे काय बोलतोस तू?
मी वैतागलो या आमच्या नेहमीच्या तमाशाला.
तू वैतागला थोडीशी पितो मी.
काय प्रफुल्लासारखी इतकी चांगली पोरगी, पण बिचारीला माझ्यासाठी केवढा मनस्ताप सहन करावा लागतो.
हो ना,
उपयोग काय? शून्य. काय मी लफडं करणार, मी वैतागणार, मग मी तिची समजूत घालणार, ती मला माफ करणार, मी पुन्हा नवीन लफडं करणार.
तुला काय आत्मविश्वास वा.
तुम्हाला सांगतो, मी ना स्वतःला चांगलं ओळखून आहे मी काय लायकीचा माणूस आहे ते.
विक्की, मी काय म्हणतो, आता तू स्वतःला एवढा छान ओळखतोय तर मग तो सुधारत का नाही?
सुधारणा म्हणजे
याला बेसिक गोष्टीच माहिती नाही. सुधारणा म्हणजे दारू न पिणं, सिगरेटी न ओढणं, बायकांची लफडी न करणं, याला बायकांच्या भाषेत सुधारणा असं म्हणतात.
मुद्दामच.
काय मुद्दा मत
मी ना मुद्दामच सुधारत नाही.
म्हणजे?
म्हणजे काय, ती कायम माझ्यावर वैतागलेली राहील, माझ्याशी वाईट वागेल.
हा हा
ती वाईट वागली म्हणजे मला घटस्फोट घ्यायला एवढा त्रास नाही होणार. काय तिच्यासारख्या गोड पोरीला सोडायचं कसं, धीर नाही होत.
हे तू फार गुंतागुंतीच बोलतोयस.
गुंतागुंत कसली यात, एकदम साधा आहे.
नाही तर काय,
माझं प्रफुल्लवर पराकोटीचं प्रेम आहे, म्हणून माझ्यासारख्या नालायक माणसाबरोबर तिनं आपलं आयुष्य वाया घालवू नये असं मला वाटतं.
मग एवढंच एकदा धीर कर आणि माग तिच्याकडे घटस्फोट.
कसा मागणार?
काय काय झालं?
तिथं मला काहीतरी निमित्त द्यायला हवं ना.
तुला साधं निमित्त सुद्धा मिळू देत नाही ना ती.
मला ना फार वाटतं तिने एखादी भानगड करावी.
काय भानगड तुला काय लाज आहे का? काना खाली जाळ काढीन तुझ्या. काय बोलतेस तू?
म्हणजे काय, तो पुरावा म्हणून मी कोर्टात वापरेन आणि मग मला घटस्फोट मिळेल.
तुला साधा पुरावा सुद्धा मिळू देत नाही ना. भोग तुझ्या कर्माची फळ आता.
काय माहिती आहे मला ना असा सॉलिड संशय आहे, तिचंही माझ्यावर सॉलिड प्रेम आहे.
तूच बोल रे, माझी लायकी नाही बोलायची, तू बोल.
ती काय पतिव्रता काय म्हणतात ना, त्यातली आहे ती.
हो
ही काय भानगड करणार, युसलेस आहे ती त्या बाबतीत एकदम.
नाही रे, पण अरे पण ती दिसायला चांगली आहे रे, म्हणजे तिच्याशी भानगड करणं एकदम सोपं आहे तुला सांगतो.
येस आयडिया
काय
तुम्हीच करता का भानगड तिच्या बरोबर?
नाही भानगड करणं सोपं आहे असं मी तुला सांगतोय.
हा तेच म्हणतो मी, छोटीशी भानगड, मोठीशी नाही.
आता छोटी काय मोठी काय भानगड ते भानगड.
एकदम हा ते पुरा पुरा वरती. तुम्ही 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 करा तुम्ही करा भानगड तिच्या बरोबर.
अरे सोपं आहे रे, त्यात काय कठीण काही नाही आहे. काय कसं असतं भानगड करणं एकदम सोपं असतं. काय काय तुला काय झालं?
काय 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 तुम्ही करताय भानगड तिच्या बरोबर?
काय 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 बोलतोस काय? काय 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 डोकं फिरलं काय तुझं? तुला लक्षात आहे की नाही, त्या दोघींनी मला सांगितलेलं आहे दिवे लावून आवाज करून आम्हाला डिस्टर्ब करू नका.
काय अरे विसरलोच होतो मी.
विसरून कसं झालं?
नाही नाही, पण ते नाही, तुम्ही त्यातले नाही, माझ्यापेक्षा निराळ आहे ना तुम्ही. थोडक्यात चुकलं रे, तुमच्या जागी मी असतो ना,
काय चुकलं तुझं आता? हा
प्रफुल्ला जर माझी बायको नसती ना तर मी झटकन पटवलं असतं तिला.
हा हा तू पटवलं चांगलं.
मी
ते पाय द्या, कापून ठेवतो देवारात तुमचे. हा काय बोलणार रे माणसाला, काय तुमचे
तुम्हाला सांगतो, मनीषाचा तुमच्यावर आहे तसा प्रफुल्लचा माझ्यावर थोडासा जरी विश्वास असताना, म्हणजे मी तुमच्यासारखा विश्वास टाकण्याच्या लायकीचा असतो ना, तर मला नसतं वाटलं की
तुझे गालगुच्चे घ्यावे तुझ्या मिशा इकडे कुठे आली?
हल्ली कुठेतरी वाचल्यासारखं वाटतं.
हो ना,
माझं वाचन तसं बेतच आहे, तुमच्या हातातलं पुस्तक मी वाचलेलं नाही.
हे हे इंग्लिश पुस्तक आहे. आता ह्याच्यावर चर्चा करायची नाही, आता ह्याच्यावर चर्चा करायची नाही. चला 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 झोपायला चला. अरे अरे अडीच वाजेपर्यंत चर्चा करत बसायला, अडीच वाजेपर्यंत चर्चा करत बसायला ही काय लोकसभा आहे का? हा, तुझा ग्लास उचलला रे, नाहीतर शोधशील. घेतलीच. हा.
Good night. हा, शांत झोप. अरे ए विकी, तुला ह्याच्यापेक्षा मोठी शाल देऊ का?
नाही, मला पुरेली पांघरायला.
नाही रे, अरे तुझं पितळ उघडं पडत, तुझं पाय उघडे पडतात म्हणून विचारतो रे.
नाही, मला पुरेली पांघरायला.
पण मी म्हणतो तू इथे कसा काय झोपणार? तुझी कंबर लचकली आहे ना,
कसली कंबर कसलं काय.
म्हणजे नाहीये
मी ना ती नेहमी युक्ती करतो प्रफुल्लची सहानुभूती मिळवण्यासाठी.
कसली? चल
अजून कसं ती त्याला लक्षात येत नाही, मला काही कळतच नाही.
विकी, तू इथे झोप, तीच लायकी आहे तुझी. चला झोपा झोपा आता, गुड नाईट. आणि हे बघ, दोघींनी मला सांगितलेलं आहे दिवे लावून आम्हाला डिस्टर्ब करू नको, त्यामुळे नो दिवे, नो झोपमोड आणि नो गडबड. Good night.
बापरे, काय रे, काय झालं?
अरे पहिल्यांदा दिवे घालव रे. हे बघ काय इथे पायरी आहे, उगाच नाही.
Bolaycha Nahi Kutha Bolaycha Nahi, या कानाचं त्या कानाला कळू द्यायचं नाही.
Good morning Julie.
Guten Morgen. Oh ma'am.
काय
Ma'am please.
काय नाही नाही, आता भाषा शिक्षण नको, चहा उतू जाईल तिकडे.
Please ma'am.
हे बघ, आता जे काय बोलायचंय ना ते आपण नंतर बोल, नंतर बोलायला जे शिकवायचं नंतर.
भायला जायला.
हे बघ, तुला जे काय आता व्याकरण शिकवायचंय ना मला, व्याक कटकट.
ओ मॅम प्लीज,
अगं काय
मला सकाळला बाहेर जायला
तुला तर बाहेर जायचंय, जा. ए, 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 जुली कुठे जाते सांगून जा. कुठे? असं म्हणजे कुठे कोण जाणे. बरं जा.
डंकन
डंकन नाही म्हणायचं, मराठीत काय म्हणायचं? आभारी आहे,
आजारी आहे.
आजारी आहे. बर जा. Good morning Prafulla.
Good morning.
थांबा मी आले ग चहा घेऊन. हा हम्म, घे ग गरम गरम चहा. काय ग अशी थकल्यासारखी दिसते? रात्री झोप नाही वाटत लागली नीट?
रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही.
म्हणजे रात्रभर विकी बोलत बसला होता तुझ्याशी?
एक शब्द बोलला असेल तर शपथ. मनीषा, मनीषा, मी काल रात्री एवढं त्याच्याशी भांडण झालं त्या दुःखात, पण त्याला काही वाटलं नाही येऊन माझ्याशी बोलावं, माझी समजूत काढावी. सरळ आला, बिछाण्यात शिरला आणि गाढ झोपला. दुष्ट निर्दयी.
रडू नकोस, तू आपली चहा घे बरं.
पण असं कधीच वागत नाही ग तो. इतका हळवा आहे ग माझा बेबडा
बेबडा ना घे. अगं तुझा बेबडा पण तुझ्यासारखाच रात्रभर तळमळत असेल, जागत बसला असेल.
तो. आणि तळमळत चांगला घोरत होता. हो, आणि एरवी कधीच घोरत नाही ग तो. मनीषा, तुझा नवरा घोरतो का ग?
कोण जाणे बाई.
नाही नाही, तुझा नवरा घोरतो का?
मग तेच सांगते ना, कोण जाणे बाई.
हे म्हणजे काय, तुला ठाऊक नाही?
मला कसं ठाऊक असणार, मी थोडी जागी असते तो घोरतो का ते बघायला.